आणि विषय असा आहे की आता ज्या काही नांदेड पट्ट्यांना यवतमाळकरांना आणि चंद्रपूर वगैरे भागांना संधी ही दोन दिवस मिळाली नव्हती आणि त्यांचा समावेशही नव्हता पण ज्या पश्चिम महाराष्ट्रातल्या आणि मराठवाड्यातल्या खानदेशातल्या अनेक भागांमध्ये संधी जी काही मिळाली होती त्यानंतर ही संधी संपणार आहे उद्याच्या तारखेपासून म्हणजे सव्वीस सप्टेंबर पासून तीन दिवस त्याबद्दल थोडक्यात बोलू बोलूयात आणि आज संध्याकाळी ज्या भागांमध्ये आपण कालच पाऊस सांगितलेला होता पंचवीस तारखेला इथे विजांच्या लकलाकाटसह वर्धा वगैरे भागात तो पाऊस येणार आहे तर अकोल्यामध्ये रात्री रात्री तो पाऊस दाखल होईल पण अमरावती मधल्या काही भागांमध्ये तो ऍक्टिव्ह झालेला आहे तर पश्चिमेकडील भागांना तो लवकरच दोन तासापर्यंत म्हणजे मध्यरात्रीपर्यंत येऊन जाईल हिंगणघाट चंद्रपूरमध्ये अनेक ठिकाणी विजांच्या लकलाखाटात तो पाऊस ऍक्टिव्ह झालेला आहे आजच्या पंचवीस तारखेला आता बोलूयात उद्याच्या सव्वीस तारखेबद्दल मित्रांनो सव्वीस तारखेला पहाटच्या वेळाच काही ठिकाणी नांदेड सारख्या ठिकाणी तर सकाळी होता पण मध्यरात्रीपर्यंत आणखीन त्याचा जोर वाढणार आहे परभणी जिल्हा सकाळी उठेपर्यंत आपल्याला पाऊस दिसून जाईल परभणी जालन्यातल्या अनेक भागांमध्ये बीडमध्ये लातूरमध्ये अनेक ठिकाणी बुलढाणा जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी हिंगोली वाशिम चंद्रपूर गोंदिया आणि पूर्वदर्भातल्या सर्व जिल्ह्यांचा समावेश त्याच्यामध्ये आहे यदा कदाचित छत्रपती संभाजीनगरच्या सुद्धा अनेक भागांमध्ये सकाळच्या पारीच पाऊस दस्तक देणार आहे त्यात दहा रशिव सुद्धा आहे बीड जिल्ह्याचा अनेक भाग आहे जशी जशी सकाळ दिवस निघत जाईल तसा तसा पाऊस हा नगरकडे होणार आहे दुपारपर्यंत अहिल्यानगर बराचसा कव्हर होऊन जाईल त्यानंतर सांगली सोलापूरचा सा भाग देखील आहे तुळजापूर देखील सव्वीस तारखेला आहे त्यानंतर परिस्थिती छत्रपती संभाजीनगर देखील आहे रात्री किंवा उशिरापर्यंत नाशिक जिल्ह्याच्या अनेक भागांमध्ये त्याचा दस्तक देणार आहे सव्वीस तारखे ही सर्वदूरची व्याप्ती नसलेली आहे व्याप्ती नाहीये खानदेशामध्ये सर्वदूरचा पाऊस खानदेशामध्ये नाहीये पण खानदेशच्या अनेक भागांमध्ये त्याचे दस्तक सव्वीस तारखेलाच येणार आहे सव्वीस तारखेचा पाऊस हा जळगावच्या अनेक भागांमध्ये असेल पण सर्व दोनही नंदुरबारला उद्याचा पाऊस नाहीये सव्वीस तारखेचा पाऊस नाहीये मात्र नंदुरबार कारणा एकोणतीस तारखेच्या आत बऱ्यापैकी पावसाची नोंद होई होणार आहे मित्रांनो कोकण किनारपट्टी पुणे सांगली साताऱ्याला सुद्धा उद्याच्या सव्वीस सप्टेंबरचा पाऊस भरपूर आहे पण व्याप्तीचा विषय आणि जोरदार किंवा अतिवृष्टीचा विषय ह्या कोकण किनारपट्टीच्या अनेक भागांमध्ये होते पुण्यासारख्या ठिकाणी मात्र मध्यम ते जोरदार अशा पद्धतीचा आहे उद्या येणारा सव्वीस तारखेला येणारा जो काही पाऊस असेल तो सांगली मात्र मध्यरात्रीपर्यंत अतिवृष्टीचा इशारा असेल त्यात लातूर आणि बीडचा सा समावेश अनेक ठिकाणी आहे मित्रांनो ही पावसाची मजल ही फार तर फार जवळपास तीन दिवस टिकून आहे पण काही ठिकाणी ती चार दिवस टिकून असणार आहे त्या भागाबद्दल आपण पहिले स्पष्ट बोलूया जेणेकरून तुमचा सगळ्यांचा जो काही अलर्ट बाबतीत माहिती मिळेल ती देखील तुम्हाला उपयुक्त ठरेल पश्चिम महाराष्ट्र सर्वोदर पावसाच नोंद उद्या होऊन जाईल मराठवाडा देखील उद्याच सर्वोदूर पावसाची नोंद होऊन जाईल ज्यांनी कोणी सोयाबीन काढला असेल त्यांनी मात्र आज चांगलं झाकलं असेल आवाज येत नाही आवाज कमी येत आहे म्हणताय तुम्ही आता येतोय का आवाज पहिले आवाजाबद्दल बोला नाही तर उपयोगच काय नाही बोल करू आवाजाबद्दल बोला तर हा पाऊस जो आहे तो मराठवाडा आणि बीड भागामध्ये उद्या इळात बऱ्याच ठिकाणी तो, तो चांगल्याच पद्धतीने जोरदार पद्धतीने तो आहे आणि परिस्थिती बघा शनिवारी हा पाऊस म्हणजे सत्तावीस आणि अठ्ठावीस जास्त आहे ठीक आहे तर नंदुरबारकरांना जी काही रविवारची तारीख आहे ती अतिवृष्टी ते मुसळधार पावसाची नोंद येणारी आहे त्यामध्ये नाशिक जिल्हा सुद्धा सर्वदूर दूर असेल साक्री सुद्धा ह्यावेळेस अलर्ट होता आणि अलर्ट सुद्धा आहे आणि मुंबई कोकण किनारपट्टीसह अनेक भाग त्याच्यामध्ये दाखल होणार आहेत आता मित्रांनो हा पाऊस पुन्हा एकदा पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्याच मुळावरती जास्त आहे ज्यामध्ये नुकसान करणं किंवा परिस्थिती गंभीर असणं हे सगळ्या गोष्टी याच्यामध्ये सक्रियपणे दिसत आहेत मित्रांनो हा जरी लाईव्ह आपला अडखळत असला तरी आपण लवकरच साडेसातला फेसबुकला लाईव्ह आहे तुम्ही तिथे पण या तरी जो काही वेळ मिळाला आहे त्या वेळेमध्ये मी तुम्हाला सगळी माहिती देण्याचा प्रयत्न करतोय तर प्रकारेच हा पाऊस जो आहे तो पूर्व विदर्भात देखील दाखल होणार आहे आणि पूर्व विदर्भातले देखील अनेक भाग त्यांनी आज पंचवीस तारखेलाच घ्यायला सुरुवात केली मात्र एक संधी अशी आहे दोन तीन दिवसाची की चंद्रपूर गोंदिया यवतमाळ आणि नांदेड यांना एकोणतीस तारखेच्या पासून तीन दिवस संधी मिळणार आहे मित्रांनो ही संधी आहे संधीमध्ये पाऊस येणार नाही का हे देखील येणार आहेच पाऊस का शंभर टक्के तो उघडणार नाही पण दहा टक्के वीस टक्के बागायला उतरेल तर लक्षात घ्या नांदेड यवतमाळ वाशिम हिंगोली चंद्रपूर गोंदिया त्यानंतर भंडारा हिंगणघाट इकडे लातूरचे जे काही मागच्या वेळी सुद्धा घेत होते असले भाग ते देखील भाग आहेत याच्यामध्ये जवळपास ह्या पूर्व दर्भ आणि पूर्व मराठवाड्याला एकोणतीसच्या सकाळून नाही मिळणार दुपारनंतर मिळणार आहे पण एकोणतीस नंतर, नंतर तीस आणि एक तारखेपर्यंत यांना संधी आहे काम करता येईल आणि कामामध्ये जे काही अडथळे येणार आहेत ते मात्र आहेच आणि आपल्या शेतातलं पाणी निचरा होईल आठ दिवस अशी उघाड मॉडेल नुसार स्पष्ट नाहीये खामगावला सुद्धा उद्याचा पाणी आहे मित्रा मी कमेंट पण घेणार आहे पण एकदा सगळ्यांना सांगून टाकलं म्हणजे परत परत रिपिटेशनला वेळ लागत नाही नाशिकला उद्याला पाणी आहे संध्याकाळपर्यंत उद्धव पाटील पाटीलसह तो पाणी येऊन जाईल नगर सुद्धा उद्या दुपारपर्यंत दाखल होते बीडला चालू आहे सध्या आपण अनेक भागांमध्ये तो चालू नाहीये तर उद्या पहाटेपर्यंत अनेक ठिकाणी तो पाऊस दाखल होणार आहे गंगापूरला देखील पाऊस सक्रिय होणार आहे त्यामुळे निश्चिंत राहण्यापेक्षा आपल्या काही उपाययोजना असेल तर करून घ्या कडाष्टी सुद्धा मित्रांनो उद्या पाऊस आहे कडाष्टीसाठी हे तीन दिवस थोडे आणखीन अलर्ट मध्ये आहेत करमाळा सोलापूर देखील आहे आणि काही ठिकाणी तो सक्रिय देखील आहे सध्याच्या वेळेला ढगळ जे आले ना, होते ना त्याच्यामधनं तो पाऊस होते सेनगाव हिंगोली उद्या सुद्धा पाऊस आहे तीन दिवस पाऊस येईल आणि एकोणतीस तारखेच्या दुपारनंतर हळहळ कमी होईल तीस ला सु कमी होईल आणि हिंगोलीसाठी दोन तीन तारखा बऱ्या आहेत आता बघा एकोणतीस तारखेचा पाऊस कुठे कमी होणार आहे तो जवळपास लातूरचा थोडाफार कमी होईल जी व्याप्ती आहे ती कमी होईल नांदेडचा दुपार नंतर कमी होईल पण एकोणतीस मात्र खराबच आहे त्यानंतर तीस तारीख नांदेड हिंगोली सोलापूर वाशिम जिल्हा बुलढाणा जिल्हा कमी राहील छत्रपती संभाजीनगर आहेच पुणे कोकण किनारपट्टी नाशिक जळगाव धुळे नंदुरबार ह्या जिल्ह्यांना हा पाऊस कायम असणार आहे कोकणपेटा किनारपट्टीला सर्वदूर हा पावसाची नोंद होऊन जाईल एक तारीख सुद्धा नांदेडकरांना उघाड आहे नागपूरकरांना उघाड आहे पण धुरकट वातावरण बारीक सारे शितुडे हे मात्र राहतात तर हे बघा एकोणतीस पासून एकोणतीस सुद्धा आपण पावसाचे धुरूयात कारण की मध्यम भरभूर ही चालूच राहील पण तीस पासून दोन ऑक्टोबर पर्यंत सोलापूर लातूर या भागांना संधी मिळू शकते जी चोवीस पंचवीस ला मिळाली सेम संधी पुन्हा सुद्धा आहे समजा तुम्ही काढून ठेवला असेल सोयाबीन रोडच्या कडेला असेल तर तुम्हाला करता येईल तर मित्रांनो फेसबुकच्या लाईव्ह वेळ झाली आहे आपण फेसबुकच्या लाईव्ह वरती येऊया तुमच्या जे काही कमेंट्स असतील तिथे बघूयात आणि आता अवघ्या तीन मिनिटांमध्ये तुमच्या कमेंट घेण्याचा प्रयत्न करतोय सोलापूरला उद्या सकाळपासून सुरुवात होते दोन तीन दिवस पाऊस राहील जळगावला सुद्धा उद्या चालू होते पण अनेक ठिकाणी तो पाऊस व्याप्तीचा विषय कमी आहे तुमची व्याप्ती सत्तावीस ला आणि अठ्ठावीस ला जास्त आहे ज्याला देखील सकाळपासूनच पाऊस आज लागेल काम पडत दोन अडीच वाजता सुरू होऊन जाईल टायमिंग मध्ये दोन तीन तासाचा ता फरक पडू शकतो ही सायक्लॉनिक सिस्टीमचा पाऊस आहे संगमनेरला संगमनेरला उघड कधी आहे मित्र हे दोन तीन दिवस उघडच होती ना आता परत दोन तीन दिवस पाऊस सुरू होते तुमच्या भागामध्ये आणि अठ्ठावीस तारखेनंतर म्हणजे तीस तारखेपासून तुम्हाला चांगली उघाड मिळते दोन तीन दिवसासाठी परत तुम्हाला मागे पण बोलले आता तीन दिवस पाऊस तीन दिवस उघाड तीन दिवस पाऊस तीन चार दिवस उगाड अशा प्रगतीने चालणार आहे सात ते आठ सप्टेंबर पर्यंत आता दोन तीन दिवस तरी पाऊस आहे हो उद्या विरेगावला वे, पण पाऊस आहे परभणीला उद्या सकाळी म्हणण्यापेक्षा आजही संध्याकाळी दोन अडीचच्या च्या दरम्यान पाऊस येणार आहे मित्रांनो फेसबुकच्या लाईव्हचा टाइम झालेला आहे जे काही महत्वाचे प्रश्न असतील जे आपण अगोदर घेतले ते कमेंट करू नका संभाजीनगरला सुद्धा उद्याच पाणी दाखल होते संभाजीनगरच्या दक्षिण भागांची व्याप्ती जास्त आहे आंबोड सुद्धा उद्या आहे ठीक आहे लाईव्ह मधून जाता जाता एक विनंती आहे तीन ऑक्टोबरला मी आंबडला इथं आहे बच्चू कुडू यांच्या समा जे काही शेतकरी कर्जमाफीचा जे काही आपला मोर्चा आहे त्या संदर्भात येतो आहे आपण शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर उतरणार आहोत या बाबतीत आपण एक मागे सुद्धा मेसेज दिला होता त्या निमित्ताने आंबड इथे आपण येत आहोत तुमचे जे काही कमेंट्स असतील ते आता आपण फेसबुकला घेऊयात ठीक आहे ऑडियन्स आपली का बघतोय जय शिवराय धन्यवाद धनसोला सुद्धा आहे उद्या पाऊस ज्या प्रभात पण आहे ज्या प्रभातला सत्तावीसला जास्त जोर आहे